या ठिकाणी टाइम ऑफ घेतलेला आहे एकता स्पोर्ट क्लबच्या मुलांनी. या ठिकाणी टाइम सांगत चला. या चालू सामन्यातले शेवटचे तीन मिनिट या ठिकाणी राहिलेले आहेत.
सेकंड रेड आहे, थर्ड सेकंड असं नाही का? सेकंड थर्ड राहतं. आता पुढची थर्ड येईल. ते सोमेल बघ, सोमेल बघ, सोमेल पोरं बघ पाणी कशी येते. आर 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 आर.
यानंतर होणारा सामना जय हिंद श्रीरामपूर वर्सेस आझाद टाकळीभान. या ठिकाणी थर्ड रेड या ठिकाणी आहे. बघूया हा खेळाडू आपल्या संघासाठी काय करतोय. लाईनमन माग लक्ष ठेवा.
शाहरुख सर आणते काय काय नाही काय बाबा.
एक पॉईंट या ठिकाणी एकता स्पोर्ट क्लबच्या संघाला मिळालेला आहे. बघूया आता देवगाव तांडा याचा तीन नंबरचा खेळाडू काय करत आहे. या ठिकाणी टाइम ऑफ एकता स्पोर्ट क्लबच्या. हॅलो,
माझ्या तीन मिनिट राहिले, दोन मिनिट राहिले. अडीच दीड दीड अडीच बंद राहिले.
नगर हौशी संघटना.
या ठिकाणी आपल्याला पंच हे अहिल्यानगर हौशी जिल्हा कबड्डी संघटनेच्या राज्यस्तरीय पंच आहेत, त्यामुळे निर्णय हा कोणाच्याही पक्षात नाही, जो निर्णय आहे तोच निर्णय दिला जाईल.